ही आहे चंदेरी प्युअर कॉटन साडी. ही पायपिंग बॉर्डरपेक्षा थोडी मोठी बॉर्डर आहे. त्याला लगडी पट्टी बॉर्डर असं म्हणतात टिपिकली. छान असा अ, पल्लू याचा आणि कोयरी डिझाईन आहे पल्लूच्या पुढे. ह्या पण साड्या खूप लाईट वेट असतात आणि ह्या खास समरसाठी आम्ही मागवलेल्या आहेत. त्याला कॉन्ट्रास्ट असं छान ग्रीन बॉर्डर आहे, नाजूक बुट्टा आहे, ऑल ओव्हर बुट्टा येणार. कलर असं छान मस्त मजेंटा पिंक मिक्स कलर आहे आणि याला रनिंगमध्येच याचा ब्लाऊज असा येतो. त्याची किंमत आहे पाच हजार दोनशे फक्त. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, वेगवेगळ्या रेंज आहेत.